आपण कुणाकडून तरी फसले गेलो म्हणून कधीच वाईट वाटून घेऊ नका, पण फसवणाऱ्या व्यक्तीशी मात्र आपण इतकं प्रामाणिक राहायचं की फसवणाऱ्या व्यक्तीला त्याची त्यालाच लाज वाटली पाहिजे की आपण याला का फसवलं. मनात समाधान असेल तर माणूस थोड्याशा पैशातही सुखी राहू शकतो आणि जर समाधानच नसेल तर कितीही पैसा कमवला तरीही तो कमीच पडतो. पाप माणसाने करायचे आणि ते गंगेत जाऊन धुवून टाकायचे असं खरं तर काही नसतं. माणसं नेमकी या बाबतीत कोणाला मूर्ख बनवतात, जगाला, गंगेला की स्वतःलाच? एखाद्याकडे पैसा नाही, पण तो जर स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी धडपड करत असेल तर तो गरीब नाही. पण जर एखादा व्यक्ती आपल्या गरजा भागवण्यासाठी धडपडत नसेल तर तोच खरा गरीब आहे. आयुष्यात आलेली काही माणसं, काळ आणि परिस्थिती ही जे ज्ञान माणसाला शिकवते ते ज्ञान कोणत्याही पुस्तकात शिकवलं जात नाही. शब्दाने मनावर झालेले घाव हे कोणत्याही धाग्याने शिवले जात नाहीत, म्हणून शब्द हे जरा जपूनच वापरावे, नाहीतर चुकून जर एखादा घाव माणसाच्या मनावर झाला तर तो आयुष्यभर फक्त चिघळतच राहतो, बरा कधी होत नाही. लहानपणी अंगावर पडलेली जबाबदारी ही वेळेअगोदरच माणसाला मोठं करतात. मनात फक्त इच्छा असूनही काही फायदा नसतो, कारण एखादी गोष्ट जर मिळवायची असेल तर त्या गोष्टीला मिळवायची तीव्र भूकही त्याच्या मनात असायला हवी. नको तेव्हा व नको त्या अशा प्रत्येक गोष्टीत जर माणसाला तोंड घालायची सवय लागली तर ती सवय माणसाला उद्ध्वस्त करून टाकते. काही लोकांसाठी खरं तर आपण कधीच महत्त्वाचे नसतो, तर महत्त्वाची असते ती त्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. एकदा गरज संपली की आपलं महत्त्वही तिथेच संपतं. माणसाचं मन हे पाहिलं तर खूप नाजूक व हळवं असतं, पण माणसाला आलेले अनुभव हे माणसाला कठोर वागायला भाग पाडत असतात. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं हे खूपच जड असते व ते हलकं करण्यासाठी झेलणारा हा देखील तितकाच आपला जवळचा असावा लागतो. प्रत्येक गोष्टीला अंत हा असतोच, सुख असो किंवा दुःख असो, आज आहे कदाचित ते उद्या नसेल. निघून गेलेले दिवस पुन्हा फिरून कधीच येत नाहीत, पण गेलेल्या दिवसात कोण आपल्याबरोबर कसा वागला हे मात्र माणूस आयुष्यभर कधीच विसरत नाही. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.